नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका प्रमोशन कसा केला जातो, प्रोसेस काय असते आणि किती वर्ष सेवा दिल्याने अंगणवाडी सेविका यांचे प्रमोशन होते सुपरवायझरमध्ये, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी सेविका व प्रमोशन कसा केला जातो? अंगणवाडी सेविकेच्या प्रमोशन प्रक्रियेसाठी खालील गोष्टी महत्त्वाच्या असतात. कोणकोणती गोष्टी महत्त्वाच्या असतात तर आपण पुढे सविस्तर बघू. पहिला मुद्दा आहे सेवेचे कालावधी आणि अनुभव. सेवेचा कालावधी आणि अनुभव. अंगणवाडी सेविकेला प्रमोशन मिळवण्यासाठी ठराविक अनुभवाची आवश्यकता असते. बघा, अंगणवाडी सेविकेला प्रमोशनसाठी ठराविक अनुभवाची आवश्यकता असते. साधारणतः 5 ते 10 वर्ष अनुभव महत्त्वाचा मानला जातो. किती? 5 ते 10 वर्ष. दुसरा मुद्दा आहे सेविकेने आपल्या कर्तव्याची चांगली कामगिरी केली असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्याकडून नोंदवले असतात. बघा, सेविकेने आपल्या कर्तव्याची चांगली कामगिरी केली असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्याकडून नोंदवलेले असते. शैक्षणिक पात्रता काय लागते? तर बघा, शैक्षणिक पात्रता प्रमोशनसाठी आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता तपासली जाते. उदाहरणार्थ काही उच्च पदासाठी किमान 10वी किंवा 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर बघा, शैक्षणिक पात्रता तुमची तपासली जाते आणि त्याच्या पद्धतीने प्रमोशन दिले जाते. आता प्रशिक्षण, तिसरा मुद्दा आहे प्रशिक्षण. अंगणवाडी सेविकेला सरकारी प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण केलेले असावे. तर बघा, या ठिकाणी अंगणवाडी सेविकेला सरकारी प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण केलेले असावे. वेळोवेळी होणाऱ्या प्रशिक्षण सत्रामध्ये नियमित सहभाग महत्त्वाचा असतो. आणि चौथा मुद्दा आहे वार्षिक मूल्यांकन. आता वार्षिक मूल्यांकन काय असते? परफॉर्मन्स रिपोर्ट द्यायचे, ॲन्युअल परफॉर्मन्स रिपोर्ट द्यायचे. सेविकेच्या वार्षिक कामगिरीचे मूल्यांकन होते. तर बघा, सेविकेचे वार्षिक कामगिरीचे मूल्यांकन होते. नंतर दुसरा मुद्दा, चांगले कामगिरी नोंदवल्यास प्रमोशनची शक्यता वाढते. तर बघा, चांगली कामगिरी असेल तर प्रमोशनची शक्यता वाढते. पाचवा मुद्दा आहे बघा, पदोन्नती परीक्षेला समोर जाणे. आता पदोन्नती परीक्षेला समोर जाणे म्हणजे काही राज्यामध्ये प्रमोशनासाठी लेखी परीक्षा किंवा मुलाखत घेतली जाते. तर बघा, काही राज्यामध्ये प्रमोशनसाठी लेखी परीक्षा किंवा मुलाखत घेतली जाते, तर त्याच्यावर डिपेंड असतं. दुसरं आहे परीक्षेत उत्तीर्ण झाल्यास उच्च पदासाठी पात्र ठरता येते. तर बघा, परीक्षा उत्तीर्ण झाल्यास उच्च पदासाठी तुम्ही पात्र ठरू शकता.
सहावा मुद्दा आहे रिक्त पदे उपलब्ध असणे. प्रमोशनसाठी संबंधित उच्च पदावर जागा रिक्त असणे आवश्यकता आहे. बघा, तुमचं प्रमोशनसाठी जर उच्च पदावर जागा रिक्त असेल तेव्हाच तुमचे प्रमोशन होईल. अशा वेळी ज्येष्ठता, सेनियरिटी महत्त्वाची भूमिका बजावते. सातवा मुद्दा आहे सरकारची धोरणे आणि नियम. कोणकोणते नियम असेल? संबंधित राज्य सरकारच्या महिला व बालकल्याण विभागाने जाहीर केलेल्या धोरणानुसार ही प्रक्रिया केली जाते. हा प्रमुख प्रमोशन प्रकार काय असेल? सुपरवायझर पदावर प्रमोशन. अनुभव व कामगिरी चांगली असल्यास अंगणवाडी सेविकेला सुपरवायझर पदावर बढती मिळते. तर बघा, ज्या सेविकेचं चांगली कामगिरी असेल, चांगला अनुभव झाला असेल आणि त्याचं वर्तणूक चांगली असेल तर त्या सेविकेला सुपरवायझर पदावर बढती मिळते. CDPO, Child Development Project Officer, शैक्षणिक पात्रता अधिक असल्यास आणि परीक्षेत उत्तीर्ण झाल्यास CDPO पदावर बढती मिळू शकते. तर बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचं, शैक्षणिक पात्रता अधिक असल्यास आणि परीक्षेत उत्तीर्ण झाल्यास CDPO पदावर बढती मिळू शकते. महिला व बाल कल्याण विभागाकडे ICDS विभाग संपर्क साधा, तिथे प्रमोशन प्रक्रियेबद्दल अधिक तपशील वारंवार माहिती मिळू शकते. तर बघा, तुम्हाला आणखी डिटेलमध्ये माहिती घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या CDPO ICDS ऑफिसला तुम्ही त्या ठिकाणी संपर्क साधून तुम्ही प्रमोशनबद्दल सविस्तर डिटेलमध्ये विचारू शकता आणि त्याच्यानुसार तुमची प्रमोशन होऊ शकते. आता प्रमोशनसाठी कट लावण्यात आला ती बघा, अनुभव आणि अनुभव 5 ते 10 वर्ष आणि वर्तणूक चांगली असेल आणि कामगिरी चांगली असेल आणि प्रशिक्षणमध्ये वेळोवेळी प्रशिक्षण अटेंड केलं असेल, हे सर्व पाहिल्यानंतर त्या सेविकेला सुपरवायझर या पदावरती प्रमोशन दिले जाते. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत. जय हिंद, जय महाराष्ट्र.